आज आपण बनवू खानदेशी पद्धतीचे करोडे. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. करोडे बनवायसाठी मी नाही आहे उडदाची डाळ घेतली अर्धा किलो, मुंगाची डाळ 1 पावशेर, हरभऱ्याची डाळ 1 पावशेर आणि चवळीची डाळ 1 पावशेर. अशा या चारी डाळी मी ना चांगल्या 3-4 पाण्यात धुई घेतल्या आणि रात्रभर भिजवू घेतल्या आहे. मस्त 3-4 पाण्यात धुई घ्यायच्या आणि रातभर भिजू घालायच्या. आता चायनीमध्ये टीसर आपण पाणी नितरू घेऊ. किंवा घरात भाजी असली नसली म्हणजे करायला काम आहेत आणि चांगली बी लागते याची भाजी. डब्याले म्हणा का पातळ बी होते, कोरडी बी होते. पहा सगळं पाणी आता नितरी गेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकीसन वाटी घेऊ. असं पाणी न घालता आपल्याला वाट नाही आहे, पाणी नाही घालायचं वाटताना. पाणी टाकलं वाटताना की मग ते पातळ होई जातं. असं आपण मस्त डाळ वाटी घेऊ. अशी सगळी डाळ मी वाटी घेतली आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकू. 1 मूठभर लसूण पाकळ्या आणि 2 चमचे जिरे मी असे वाटी घेतले ते टाकी घेऊ. लाल तिखट टाकू 4 चमचे, 3 चमचे धने पावडर, मूठभर कोथिंबीर टाकू बारीक कापीसन, 4 चमचे मीठ टाकू आणि चांगलं कालवून घेऊ. मी लाल मिरचीचे केले आहे, तुम्हाला हिरव्या मिरचीचे करणे असले तुम्ही हिरवी मिरची बी टाकू शकता. असं मस्त कालवून घ्यायचं म्हणजे सर्व डाळीला मिरची मसाले लागी जातील. आता पहा मस्त कालवी घेतला. आता आपण याला 2-3 मिनिट चांगलं फेटी घेऊ. असं मस्त फेटलं की चांगले पोकळ पोकळ करोडे होता, नरम होता मस्त. डाळ वाटताना पाणी टाकायचं नाही म्हणजे करोडे मस्त होता. आता पहा मी चादरवर प्लास्टिक टाकलं आहे, त्याच्यावर आपण असे करोडे टाकी घेऊ. तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही लहान मोठे असे करोडे टाकू शकता. रवण चांगलं झालं म्हणजे करोडे पटापट टाकाता, नाही तर मग पातळ झालं की करोडा टाकत नाही पटकन असा पसरी जातो. म्हणून डाळ वाटताना पाणी नाही टाकायचं. आता असे सगळे करोडे मी टाकी घेते. आपण अशा हाताने बी टाकू शकतो, नाही तर मग आपण प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरीसन बी करोडे टाकू शकतो, ते लवकर होता, याला थोडा वेळ लागतो टाकायला.
आता पाहिजे प्लास्टिकची पिशवी घेतली आहे, याच्यामध्ये रवण भरी घेऊ. मी लाल मिरचीचे केले आहे, तुम्हाला हिरव्या मिरचीचे करणे असले तुम्ही हिरवी मिरची बी टाकू शकता. आता हे प्लास्टिकच्या पिशवीत असं भरी घ्यायचं आणि पिशवीचं एक टोक कापायचं. हे पहा मी असे लंबे लंबे टाकले, हे जरा लवकर होता. आणि गोल पाहिजे तर गोल बी टाकू शकता तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीनं. असे टाकले म्हणजे कसे पटापट होता, आपल्याला कंटाळा बी येत नाही. असे सगळे करोडे टाकी घेतले. आता हे आपण 2 दिवस उन्हामध्ये चांगले वयाडी घेऊ. आता 2 दिवस चांगले उन्हात वयाडी घेतले आहे. असे करोडे चांगले वयाडी घ्यायचे आणि पॅक डब्यात ठेवायचे, म्हणजे चांगले वर्ष 2 वर्ष टिकता. हे लंबे करोडे नाही असे आपण थोडी थोडी सण भाजीमध्ये वापरू शकतो, असे तुटता बी लवकर ये. असे खानदेशी पद्धतीचे करोडे तुम्ही नक्की करी पहा. असे हे करोडे तयार आहे.